कर्क राशीसाठी जानेवारी पंधरा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस हा काळ मिश्र फलदायी आणि भागीदारीवर लक्ष देण्याचा असेल. सूर्य तुमच्या राशीच्या सातव्या भावात सप्तम स्थान भ्रमण करणार आहे. हे स्थान जोडीदार, व्यवसाय आणि सामाजिक प्रतिमेचे असते, त्यामुळे या काळात तुम्हाला लोकांसोबतचे संबंध हाताळताना कसरत करावी लागेल. येथे सविस्तर तपशील दिला आहे. शिक्षण, एज्युकेशन. मध्यम काळ. विद्यार्थ्यांसाठी हा काळ सामान्य राहील. अभ्यासापेक्षा मित्रांसोबत किंवा बाहेरच्या गोष्टींमध्ये वेळ जाण्याची शक्यता आहे. परीक्षा. ज्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा या काळात आहेत त्यांनी अभ्यासाचे वेळापत्रक कडक पाळावे. ग्रुप स्टडीपेक्षा एकटे बसून अभ्यास करणे अधिक फायदेशीर ठरेल. सल्ला: उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना थोड्या उशिराने यश मिळेल. धीर सोडू नका. दोन. लग्न आणि नातेसंबंध, मॅरेज आणि रिलेशनशिप्स. वैवाहिक जीवन. सूर्याचे सप्तम भावातील भ्रमण जोडीदाराशी वैचारिक मतभेद निर्माण करू शकते. तुमच्यात किंवा जोडीदारामध्ये अहंकाराची भावना वाढू शकते, ज्यामुळे नात्यात तणाव येईल. शांत राहणे हाच मोठा उपाय आहे. विवाह लग्नासाठी इच्छुक असलेल्यांना नवीन स्थळे येतील, पण निर्णय घेताना घाई करू नका. जोडीदाराच्या स्वभावाचा नीट अभ्यास करा. नातेसंबंध. सामाजिक जीवनात तुमची प्रतिष्ठा वाढेल, पण वैयक्तिक पातळीवर नात्यात अंतर जाणवू शकते. तीन. आरोग्य, हेल्थ. पचन आणि उष्णता. सातव्या भावातील सूर्यामुळे पोटाचे विकार किंवा उष्णतेशी संबंधित त्रास, उदा. डोळ्यांची जळजळ, पित्त होऊ शकतात. आहार. या महिन्यात बाहेरील अन्न खाणे टाळा आणि जास्तीत जास्त पाणी प्या. तणाव. कौटुंबिक वादांमुळे मानसिक थकवा जाणवू शकतो. नियमित योगासने करा. चार. नोकरी आणि व्यवसाय, जॉब आणि बिझनेस. नोकरी. कार्यक्षेत्रात तुमचे महत्त्व वाढेल, पण सहकाऱ्यांशी जुळवून घेताना त्रास होऊ शकतो. तुमच्या कामावर लक्ष द्या. राजकारणापासून दूर रहा. व्यवसाय. भागीदारीत Partnership व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा आहे. भागीदारासोबत पारदर्शकता ठेवा, अन्यथा वादाची ठिणगी पडू शकते. नवीन करार करताना अटी नीट वाचा. आर्थिक. पैशाची आवक चांगली राहील, पण बचतीकडे दुर्लक्ष करू नका. पाच. विशेष उपाय, रेमेडीज. चंद्राची उपासना. कर्क राशीचा स्वामीचंद्र आहे. दर सोमवारी शिवपिंडीवर पांढरे फूल किंवा दूध अर्पण करा. सूर्याला अर्घ्य. दररोज सकाळी सूर्याला पाणी देताना त्यात थोडे लाल फूल टाका, जेणेकरून सूर्याचा उग्र प्रभाव कमी होईल. दान. गरिबांना पांढऱ्या वस्तू, उदा. साखर, पांढरे वस्त्र दान करा. मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मनाला शांती मिळेल. सहा. खबरदारी, प्रिकॉशन्स. संयम पाळा. जोडीदार किंवा व्यावसायिक भागीदारासोबत बोलताना शब्दांचा वापर जपून करा. तुमचा राग नाती बिघडवू शकतो. अहंकार सोडा. मीच बरोबर आहे ही वृत्ती या महिन्यात नडू शकते. इतरांचे ऐकून घेण्याची तयारी ठेवा. कायदेशीर बाबी. सरकारी कामे किंवा कोर्ट कचहरीच्या कामात पारदर्शकता ठेवा. चुकीच्या मार्गाने कामे करण्याचा प्रयत्न करू नका. गुंतवणूक. मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी घरातील मोठ्यांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या.
आणि इतरांना समजून घ्याल तेवढा हा काळ तुम्हाला अधिक सुखद जाईल.